आह.
हं, जा तिकडं.
का?
आमची माहेरला जायची वेळ आली आणि तुमचं नेमकं परगावी जायचं निघालं.
हं. अगं, आता आबांचा शब्द पाळायला नको. तिकडून आलो की काढू बैलगाडी, निघू पुण्याला. आहे काय,
आणि पाऊस सुरू झाला म्हणजे?
भिजत जाऊ.
हम्म.
भिजलेली आवली कधी पाहायला मिळावी आम्हाला.
चला.
लाजतेस कमी, पण लाजल्यावर दिसतेस छान.
हम्म. आमच्या फक्त रूपाचं कौतिक.
हं.
चव तर रखमाताईच्या हातचीच आवडते ना.
बाहेर हो, बाहेर, बाहेर, बाहेर,
अरे थांबा ना, थांबा.
बाहेर, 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 बाहेर. दादा, अरे कशापायी केलंस रे हे सगळं? कुणासाठी केलंस? अरे लायकी आहे का यांची?
तरी मी बोलत होते आडवा आडवा म्हणून, पण माझं ऐकताय कोण?
अगं
पुन्हा काय बोललं तर लहान तोंडी मोठा घास होतो.
शांत व्हा बरं. आता जे झालं ते झालं, शांत व्हा समदे, चला.
अहो शांतच आहेत ते. लोकांना वाटून पोट भरलं तुमचं, भरलं ना? अहो लोकांची सोय झाली, पण हे हे यांचं काय?
आवले.
माझे दिस भरत आलेत आता. माझ्या पोराच्या भविष्याचं काय?
नाही ग आवले, काय नाही होणार, रडू नको, गप रा ग आवले, दोन जीवाची आहेस तू.
रखमाताई सामना घाबरून बसले.
दादा, तुका दादा, दादा ऐकतच नाही. दादा थांब.
अहो!
दादा, दादा थांब.
अहो, थांबा!
तुका दादा, दादा,
काय करताय? अहो!
दादा, अरे काय करतोस रे? काय करतोस?
जे आपलं नव्हतंच कधी ते इंद्रायणीला देऊन टाकतो.
अहो डोकं फिरलं का तुमचं?
अहो भाऊजी, पण मग आमचा पोरा बाळांचा काही विचार?
बर, मग मी माझ्या आयुष्याचे कागद बुडवतो.
बुडवा. आधी धान वाटून टाकलं, आता धानही बुडवा.
आवले, जी आपत्तीत कामाला येत नाही ती कशाची संपत्ती?
पांडुरंग. तुमची कागद यात नाहीत सुंदरात्या.
अशी कशी नसत्याल?
तुकोबांनी आपल्या हिश्श्याची कागद बुडवली म्हातारे. कान्होबाची सावकारी चालूच आहे.
आ मग मी आज कशी कानाच्या हिश्श्याला आली?
हं, आता त्याला काय करणार?
असं कसं काय नाही करणार? म्या म्हातारी रांडाव बाय, पोरीचं लगीन काढलं या. माझ्या गोटान पटल्या दिल्या बगर म्या नाही जाणार. माझा दागिना घेतल्या बगर म्या जाणार नाही.
ए अगं वा ग वा, आता काय काला भाऊजीचं बी दिवाळा काढतीस का? चल निघ इथून.
मी आज बरी कानाच्या वाट्याला देणार नाही.
काय आहे? चला निघा समजा इथून.
वहिनी, वहिनी, काय झालं वहिनी?
फुकून टाकलं याने, समजा फुकून टाकलं भाऊजी.
हे बघा, शांत व्हा वहिनी.
शेवंते,
हं? अहो काय करताय वहिनी?
आता हिला सांभाळू दे समज.
अहो पर तुम्ही मोठे आहात
आता आम्ही कशाचे मोठे? जो घर सांभाळतो तो मोठा. आम्हाला आमची रोजची मीठ मिरची मिळत राहिली म्हणजे झालं.
वहिनी. अहो आता तुम्ही पण पाठीवरून हात काढून घेतल्यावर आम्ही कुणाकडे बघायचं? आम्हाला लहानच राहू द्या. हे मोठेपणाचं ओझं नको आमच्या अंगावर. आणि तुम्ही काय बी काळजी करू नका, समजा होईल पहिल्यासारखं परत. अहो दादाचं आहे थोड्या दिवसाचं खूळ आहे.
थोड्या दिवसाचं का जलमभराचं कोणला माहित. लगे गेले डोक्यात राग घालून. आता कागद बुडवली तर बोललच की नाही माणूस. लगे निघून जायचं का?
अक्का, मालक आले.
या आले का? आणि कुठे गेले, कुठे होते म्हणे हे?
अं, भंडाऱ्याच्या डोंगरावर गेलते त्या.
डोंगरावर काय वारं प्यायला गेले होते का काय? पण यासाठी तिथं जायची गरजच नव्हती. वारं प्यायला वारीच वागत होते की नाही तर कागदापुडी धान्याचं कणग्या रे त्या कर.
जाऊ दे ना वहिनी, आला ना आता.
खरंय ग बाई, गुणाचा ग माझा नवरा. उजाडण्या आधी निघून जातो, पण सांच्याला धरून आणलं की परत येतो हो.
काय आहे? काय आहे ते? जत्रा भरली जणू, घरी जा.
वहिनी शांत व्हा.
शेवंते पाणी काय देते अगं, पंचारती घेऊन ये. हे आले म्हणून एकदा ववाळायचं, घरातलं काही बुडवून नाही आले म्हणून आणि एकदा ववाळायचं, आणि अंगाला राख नाही पाचली म्हणून पुन्हा ववाळायचं.
आवले.
काय आवले? काय बायका पोरं कोणी आहेत का नाहीत? घ्या घ्या यांना, हिर ढकलान वा मोकळा.
आवले.
जा तिकडं. काहीतरी जगा वेगळं करायचं आणि मग समजत बसायचं. पण आता मी बी एकदा सांगते, एक तर सगळं सोडा आणि संन्यास घ्या, नाही तर नीट संसार करा. ही पोरं आहेत, मी आहे, तर तुम्हाला असं वागू देणार नाही. तुम्ही दुकान सुरू करा. नाही नग नग, दुकान सुरू केलं की लक्ष पुन्हा आता देवळातल्या काळ्याकडं. तुम्ही तुम्ही त्यापरी शेती बघा, अवधान्याची रास दारात पडू दे, मग काय इठ्ठल इठ्ठल करायचं ते करा.
बरं आवले,
आ?
मी शेत बघतो. काना तू पेढी सांभाळ. चल धोंडी.
कुठं?
शेतावर नांगर घे चल.
होय.
दादा, मी पण येऊ का?
वा वा, निघा म्हणलं की निघाले लगेच. बस गुमान, जसं काय मी खाल्ल्या बगर जाऊ देईन. मी बी उपाशी आहे. शेवंते चल ग, गरम गरम भाकऱ्या करू.
आवले आणि मेथीची भाजी कर. हा.
दादू का?
<laughs>